दुहेरी जलवाहिनीतून सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचलेल्या पाण्याची पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पाहणी केली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांचीही उपस्थिती होती.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण झाल्यानंतर शनिवारी सोरेगाव इथल्या जलशुद्धीकरण केंद्रास भेट दिली आणि पाहणी केली. या प्रसंगी त्यांच्या समवेत आमदार देवेंद्र कोठे यांची उपस्थिती होती. सोलापूरसाठी उजनी दुहेरी जलवाहिनी बनवणं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वप्न होतं. हे स्वप्न पूर्ण झालं आहे. या कामाच्या पूर्ततेसाठी सोलापुरातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील यशस्वी पाठपुरावा केला. या सर्वांचा परिणाम म्हणून सोलापूरला आणखी मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध होत असल्याचं यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले. दरम्यान पाकणी नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीसाठी वन विभागाची जागा मिळून सोलापूर महानगरपालिकेचे 9 कोटी रुपये वाचवण्यात यश आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच बैठकीत सोलापूरच्या अंतर्गत पाणी वितरण व्यवस्थेसाठी 850 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून सोलापूरकरांना मोठा दिलासा दिला आहे. पाकणी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीचं काम वर्षभरात पूर्ण होणार आहे. त्यानंतर सोलापूरला दररोज पाणी पुरवठा करण्याची क्षमता निर्माण होईल, असं देखील पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितलं. नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीपर्यंत दर आठवड्यातून 3दा पाणी सोडण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांशी आपण चर्चा केली आहे. परंतु सोलापूरकरांना दररोज पाणी पुरवठा करणं हे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत, दिलेला शब्द त्यांनी आजवर पाळलेला आहे. त्यामुळं सोलापूरकरांना दररोज पाणी पुरवठा करण्याचा शब्द देखील नक्की पाळला जाईल. यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहेत, अशी ग्वाही देखील पालकमंत्र्यांनी यावेळी दिली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूरकरांना दररोज पाणी पुरवठा करण्याचा शब्द भारतीय जनता पार्टीनं दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली सोलापुरातील विकास कामांनी वेग धरला असल्याचं सांगून सोलापूरकरांना दिलेला शब्द आम्ही निश्चितच पूर्ण करून दाखवू, अशी ग्वाही दिली. या प्रसंगी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, जिल्हाध्यक्ष पूर्व शशिकांत चव्हाण आदींची उपस्थिती होती.